ऐतिहासिक ठिकाणी उत्खननादरम्यान काही ना काही शास्त्रज्ञांना सापडलंय, पण एक सामान्य व्यक्ती जिच्या घरामागे खोदकाम केल्यानंतर असं काही सापडलं की त्याला धक्काच बसला. त्याला तिथं हाडंच हाडं सापडली. ही हाडं पाहून सुरुवातीला तो घाबरला, पण नंतर त्यानं ती हाडं जोडून आकार देण्याचा प्रयत्न केला. पुढे जे घडलं ते कोणत्या चमत्कारापेक्षा कमी नाही. अमेरिकेतील कोलोरॅडो इथं राहणारी ही व्यक्ती, जेसन कूपर असं या व्यक्तीचं नाव. काही महिन्यापूर्वी घराच्या मागे खोदकाम करत असताना त्याला हाडं दिसली. ती जमा करून त्यानं घरी आणली आणि त्यांना बांधून आकार देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल, याच हाडांनी त्याला अब्जाधीश बनवलंय. ही हाडं कोणत्याही सामान्य प्राण्यांची नाहीत, तर ती स्टेगोसॉरस डायनासोरची आहे, ज्याला अपेक्स असं नाव देण्यात आलं होतं. अपेक्स 11 फूट लांब आहे, त्यात सुमारे 319 हाडं आहेत. त्याची रचना असे सूचित करते की ती खूप मजबूत असावी. असंही पुरावे आहेत की कदाचित त्याला संधिवात आहे, ज्यामुळे तो बराच काळ जगला. सोथबीजने सांगितलं की इतके दिवस कडक वाळूच्या दगडात ते जतन केले गेले होते, त्यामुळे त्याचे हाडं खराब झाली नाहीत. हा सांगाड्याचा जगातील सर्वात मोठा लिलाव म्हणून वर्णन केला जात आहे. जेव्हा तो न्यूयॉर्कमध्ये लिलावासाठी ठेवण्यात आला तेव्हा 7 लोकांनी ते विकत घेण्यासाठी बोली लावली. ही हाडं लिलावात 4.46 कोटी डॉलर्स म्हणजेच अंदाजे 373 कोटी रुपयांना विकली गेली. या लिलावाने सांगाड्याच्या लिलावाचे सर्व विक्रम मोडीत काढले. हा आत्तापर्यंतचा सर्वात महागडा जीवाश्म बनलाय. अंदाजे किमतीपेक्षा सुमारे 11 पट अधिक दराने त्याची विक्री झाल्याचं बोललं जात आहे. सोथबीजन म्हणाले, खुल्या बाजारात विकले असते तर कदाचित जास्त पैसे मिळाले असते, पण जीवाश्मशास्त्रज्ञांच्या मते हा सांगाडा एखाद्या श्रीमंत माणसाला विकण्याऐवजी संग्रहालयात ठेवायला हवा होता.